पण शिक्षण घेत असताना ती राजकारणाची हवा जर माझ्या डोक्यात लहानपणी गेली असते किंवा माझ्या भावांच्या डोक्यात गेली असते तर आमचं शिक्षण पूर्ण झालं नसतं. दादा हे फर्स्ट जनरेशन पॉलिटिशियन आहे.
बरं.
दादांच्या आधी आमच्या कुटुंबात कोणी राजकारणात नव्हतं.
कधी असं वाटलं होतं की आपणही आमदार होऊ?
ज्यांना बबनराव पाचपुते माहिती आहेत त्यांना बबनराव पाचपुते चांगले दिवसही माहिती आहेत आणि वाईट दिवसही माहिती आहेत. व्यवसायात अडचणी आल्या होत्या, प्रापंचिक अडचणी आल्या होत्या, ह्याही कधी लपून राहिल्या नाही कोणापासून. राजकारणांची मुलं, राजकीय कुटुंबातली मुलं हे ठरून राजकारणात येत नाही. म्हणजे मधल्या काळामध्ये मी राजकारण करणार नाही हे कुटुंबातही सांगितलं होतं.
दादांनी सात वेगवेगळ्या चिन्हांवरती निवडणूक लढवली, याचा अर्थ असा आहे का की दादांनी प्रत्येक वेळेस पक्ष बदलले?
त्याच्या आधी शरद पवारांनी एक फूट केली होती, त्यानंतर दुसरी फूट बबनराव पाचपुतेंच्या माध्यमातून झाली होती आणि ही एकनाथ शिंदेच्या काळात ही तिसरी फूट झालेली राज्यामध्ये.
बरोबर.
सात वेगवेगळे जरी चिन्ह झाले असेल तरी पक्षांतर फक्त त्यांनी आयुष्यात दोनदाच केलेलं आहे. पक्षाला जर आधी कळवलं असतं की आईंच्या ऐवजी विक्रमच उमेदवार आहे तर पक्षाने ती सुद्धा तयारी दर्शवली होती.
बरोबर.
कारण आम्हाला कळवायचं होतं की बाहेर जेवायला जाताना खर्च किती होईल याचा विचार मला पडायचा. आपल्याला जायचंय तर कोणत्या हॉटेलला जायचं आणि तेवढे पैसे आपल्या खिशात आहेत का, हा काळ मी पाहिलेला आहे. आमच्या घरात वाटण्या झाल्या होत्या, कोविड काळ होता आणि ह्याच्यानंतर आम्हाला रिव्हाइव्ह व्हायला, शेवटी स्टेबिलाईज व्हायला खूप टाईम लागला होता. मी आणि माझा भाऊ दौंडला लोकलला बसायचो, पुण्याला यायचो, फक्त एकाच कारणासाठी की आपण गाडी नेली तर पाचशे हजार रुपयाचा डिझेल जाईल, त्यापेक्षा लोकलने जाऊ, तिथे घरी पोचता येईल, तिथे काय असेल ती दुसरी सोय करू. हा पिरियड आम्ही पाहिलेला आहे.
अपयशाला कोणी सोबत येत नाही.
विजयाचे शिलेदार अनेक असतात, पराजयाला बाप नसतो.
येस,
आता संधी मिळालेली, आता मागे जायचं नाही.
एक्झॅक्ट.
या संधीचं युटिलायझेशन हंड्रेड पर्सेंट झालं पाहिजे. आज आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ काय येते, त्यांच्या प्रोडक्ट्सला महत्त्व नाही म्हणून. हा प्रश्न जो मी विधानसभेत मांडला याचं गांभीर्य केंद्र सरकारने घेतलंय.